नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 29 जुलै भागामध्ये शांत येते म्हणते, आजी साहेब तुमचा मागापासनं फोन वाजतोय, दाखल्या सरकारांचा फोन आहे. आजीला खूप आनंद होतो. ती म्हणते, होय का, दे दे. आजी फोन उचलते. अधिपती म्हणतो, ए आजी, अगं आईसाहेब कुणीकडे आहे? मागापासनं फोन उचलत नाही, पहिले आईसाहेबांना फोन दे. आता आजीला आठवतं, चार वाजता भुवनेश्वरीच्या हाताला धरून बाहेर काढलेली आणि सांगितलेलं, अधिपती अक्षराचा फोन आला ना त्यांना कळू देऊ नका. हात जोडून म्हणतो, तुम्हाला तुमच्या मुलीची शपथ आहे. आता आजीला काय बोलावं हेच कळत नाही. अधिपती म्हणतो, आजी अगं आईसाहेब घरातच आहे ना, दे ना त्यांना फोन. आजी म्हणते, आत्ता? अरे ती खुलीत आहे. अधिपती म्हणतो, तो म्हणतो, अगं त्यात काय एवढं, खुलीतच आहे ना, कुणाच्या हातून पाठवून दे. आजी म्हणते, अरे ते काय म्हणतात ना, योगा योगा, ती करतीये ती. अरे ध्यान लावून बसली आहे आणि आमासनी सांगितलं कुणाला येऊ देऊ नका आणि फोन पण बंद केला. अधिपती म्हणतो, अगं त्यासनी सांग माझा फोन आहे. अगं माझा फोन कळाला ना, कुठलं पण ध्यान असू दे, लगेच सोडतील आणि माझ्याशी बोलतील. फोन दे त्यासनी. अगं मला फक्त त्यांचा आवाज ऐकायचा गं, त्यांचा आवाज ऐकला ना 0 मिनिटात फोन ठेवतो मी. आजी म्हणते, अरे नाही बोलू शकत. अधिपती म्हणतो, का त्यांच्या तोंडाला पट्टी लावली की काय कुणी? आजी म्हणते, अरे तिनेच तिच्या तोंडाला पट्टी लावली. तो म्हणतो, म्हणजे? आजी म्हणते, अरे मौन व्रत तुला आठवतं नवं, ती आठवडा आठवडा मौन व्रत घ्यायची. अधिपती म्हणतो, है का आता आम्ही इकडं आल्यानंतर त्यासनी हे सुचलं. घरी सगळे बरे आहेत ना, सगळ्यांची तब्येत ठीक आहे ना? आजी म्हणते, अरे सगळे ठीक आहेत, तुम्ही मजा करा. तो म्हणतो, आजे माझा आईसाहेबांनी निरोप दे. आजीला खूप रडायला येतं आणि म्हणतो, आजे तुझ्याबरोबर बोललं ना लय भारी वाटलं, thank you आजे. आजी म्हणते, ठेवा आता फोन, सुनबाई संग आहे ना व. आता अधिपती खूप खुश होतो आणि अक्षराला म्हणतो, ओ. त्यांची फोन करून म्हणते, मम्मी सांग की त्या मास्तरडीचा काटा काढला की नाही? दुर्गी म्हणते, कसलं काय, त्या मास्तरडीचं नशीबच बलवत्तर आहे. म्हटलं वेगळ्या देशातील जरा ग्रहदिशा बदलेल, पण कसलं काय, मॅच तोंडावर पडते सारखी सारखी. चंची म्हणते, मम्मी जरा वेगळी आयडिया वापरायची ना, जसा देश तसा वेश. दुर्गी बोलते, चंचे अगं काय सांगू, मी लय वेश बदलले पण यश काय हाताला येईनासं झालंय. चंची म्हणते, मी असते ना तिचा कार्यक्रमच वाजवला असता. दुर्गी म्हणते, लय वेळा तोंडावर पडली माहीत नाही वे. चंची सांगते, मम्मी मी इथं माझं काम सुरू केलं बरं का. दुर्गी म्हणते, चंचे म्हणजे मोठ्या मालकासनी बाहेर काढलं की काय? चंची म्हणते, अगं एवढ्यात कुठं, माझ्या लक्षात आलंय त्याला बाटलीत उतरवलं पाहिजे.
दुर्गी म्हणते म्हणजे? ती म्हणते अगं मावशी नाही ना आता, मी काही करायला गेले तर मला बोलले तुला घरातून हाकलून देईल. मम्मी आता काय रिस्क घेण्यात पॉईंट नाही. अधिपती जातो. अक्षरा खूप रागात असते. तो म्हणतो अहो आईसाहेबांचं मौन व्रत आहे म्हणून त्यांनी फोन बंद ठेवला. अक्षरा म्हणते अच्छा कधीपासून? तो बोलतो ते काय माहीत नाही, पण जाऊ दे आता, टेन्शन नाही. अक्षरा म्हणते मी सांगत होते पण माझ्यावर विश्वास नाही ना. ती रागात जायला लागते. तो तिचा हात पकडून म्हणतो चिडलात काय? चारुहास फॅक्टरीत काम करत असतो. तेवढ्यात दोघंजण येतात आणि म्हणतात ओळखलं का मोठे मालक? चारुहास उभा राहतो आणि बघत असतो. तेवढ्यात ते पाय पकडायला लागतात. चारुहास म्हणतो अहो राहू द्या राहू द्या. सोपांना आणि बाबा, बाबा तर काय हाय तसेच आहे. ते दोघं म्हणतात मालक तुम्ही आल्याचं कळालं म्हणून भेटायला आलो. चारुहास म्हणतो तुम्ही दोघंजण अजून इथे काम करता? सोपान म्हणतो होय मालक, धाकल्या सरकारांची कृपा. चारुहास म्हणतो म्हणजे? ओंक्या म्हणतो काय नाही मोठे मालक, भुवनेश्वरी मॅडम यांना काढून टाकणार होत्या, म्हणजे रिटायर करणार होत्या, पण अधिपतीने त्यांना समजावलं, सांगितलं ही जुनी माणसं आहे, यांचे आशीर्वाद आपल्याला हवेत, यांची सोबत हवी आहे, म्हणून त्यांना कामावर कायम करून घेतलं. चारुहास म्हणतो ओंकार हे सगळे अधिपतीच्या आईचे संस्कार आहे, चारुलताचे, ती माणुसकी जपायची. अधिपती तेच करतो हे बघून मला खूप छान वाटलं. ते दोघं निघून जातात आणि चंची येते. चारुहास म्हणतो ही आता काम करणार आहे, हिला काम करायची खूप इच्छा आहे, हिला जेवढं झेपल ना तेवढं काम दे, मी आहे. तो निघून जातो. चंची चारुहासच्या खुर्चीवर बसते. ओंक्या बघत असतो. चंची म्हणते अय मोठे मालक काय म्हणले ऐकलं नाही का? तोरा दाखवत म्हणते समधी कामं समजाव मला. ओंक्याला खूप राग येतो आणि तो निघून जातो. अधिपती म्हणतो हिरो हिरोईननी रोमॅन्टिक डान्स केला होता, तो बीच हाच आहे नव? अक्षरा काहीच बोलत नाही. तो म्हणतो ओ ह्याच दगडापुढं डान्स केला होता ना? पण ती काहीच बोलत नाही. तो हसून म्हणतो तुम्ही का दगडावानी झालात? तो तिला आडवं उभा राहत म्हणतो ओ आमचा तुमच्यावर विश्वास आहे, फक्त आमच्या बापावर विश्वास नाही. आम्ही किती बी सांगितलं ना तरी तो कारण काढून आमच्या आईसाहेबाला सांगायला टाळणारच. म्हणताना आजीला सांगितलं. अक्षरा म्हणते ठीक आहे, मग सांगा आता काय करायचं, जायचं का रूमवर? अधिपती म्हणतो तर आता तुम्ही काय बोलला होतात ते विसरलात का? आपण इथं काय झोपा काढायला आलोत काय? मग लढायचं फुल, घरी कुठे जाताय आता? तरी अक्षरा रागात असते. तो म्हणतो स्टॅच्यू आणि म्हणतो इथेच थांबा, आता आलो, हलायचं नाही. तो पुन्हा येतो म्हणतो चला आमच्याबरोबर. ती ती कुठे? तो म्हणतो अहो सरप्राईज आहे, चला की. आता अक्षरा हसायला लागते. इकडे चंची पटापट सगळ्या पेपरचे फोटो काढत असते आणि म्हणते काहीतरी झोल केलाच पाहिजे, एवढं मी वकिलीचे शिक्षण घेतलं त्याचा फायदा व्हायला नको, काय बी करून ना फॅक्टरी आपल्या नावावर करून घेतली पाहिजे. हे फॅक्टरीची चावी ना इथेच कुठंतरी असणार आहे, ती शोधायला लागते.
तेवढ्यात रजिस्टर मिळतं, ती बघत असते. ओंक्या येतो म्हणतो, हे रजिस्टर कशाला घेतलं? ती म्हणती, का मी बघू शकत नाही? ओंक्या म्हणतो, अजिबात नाही आणि इथल्या कुठल्याही गोष्टीला तू हात लावू शकत नाही. ती म्हणती, का? ओंक्या सांगतो, अधिपतीला आवडत नाही आणि स्टाफशिवाय इथं कुणी यायचं नाही. चंची म्हणते, अय गबसतो का जरा, त्यापेक्षा किटली गरम. तो म्हणतो, ए ह्या भाषेत माझ्याशी बोलायचं नाही. दोघांचं बरंच काय होतं. चंची निघून जाते. ओंक्या विचार करतो, हिचे लक्षण काय ठीक दिसत नाही. अधिपती अक्षराच्या डोळ्यावर हात ठेवतो. ती म्हणते, अहो कुठे चाललोय आपण आणि कपडे कशाला चेंज करायला लावले? तो म्हणतो, थांबा तर. तो डोळ्याचा हात काढतो आणि तिला सांगतो, डोळे झाक. आता अक्षरा डोळे झाकते आणि अधिपती तिच्यासमोर एक शिंपला पकडतो. अक्षरा उघडते, त्यामध्ये मंगळसूत्र असतं. ते हातात घेते आणि इमोशनल होते. अधिपती म्हणतो, ओ डोळ्यात पाणी नाही. तो म्हणतो, कसं वाटलं सरप्राईज? ती म्हणते, खूप आवडलं, तुमच्या हाताने माझ्या गळ्यात घाला ना. तो म्हणतो, एवढंच वय. मंगळसूत्र घालतो. अक्षरा म्हणते, अधिपती I love you. तो पुढे हात करत म्हणतो, मंडळी. ती म्हणते, धनी. आता दोघंजणं कहो ना प्यारे यावर मस्त डान्स करतात. चंची ग्लासात दूध ओतते आणि त्यामध्ये पावडर टाकते. मिक्स करत म्हणते, मम्मी आता तुझी आयडिया तरी कामाला येऊ दे गं बाई. बघूयाच कसे वाचतात मोठे मालक. माझ्या मावशीला घराबाहेर काढलं नवं, आता तुम्ही बी जाणार. यानंतर अधिपती अक्षरा एका मार्केटमध्ये जातात आणि आईस्क्रीम खात असतात. त्यानंतर ते एकत्र नारळाचं पाणी प्यायला लागतात आणि नेमकी दुर्गी त्यांच्यासमोर येते, पण त्यांना बघून खूप हादरते. अक्षराचं लक्ष जायला लागतं, पण दुर्गी तोंडाला ओढणी लावते आणि पळ काढते. तर तुम्हाला काय वाटतं, आईसाहेबांबद्दल अधिपतीचं वागणं योग्य आहे की अयोग्य? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.